न्यूजवर आपलं सर्वांचं स्वागत करतो. पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये महायुतीने दणदणीत यश मिळवलेले आहे आणि महाविकास आघाडीचा दारुण पराभव झालेला आहे. त्याविषयीचे विश्लेषण आपल्याला करायचं आहे आणि नेहमीप्रमाणे पत्रकार आणि राजकीय विश्लेषक नाना करंजुले आपल्यासोबत आहेत. त्यांना स्वागत आहे आपल्या Prabhat Parv न्यूजमध्ये.
नमस्कार नमस्कार.
<clears throat> सुरुवात केल्याप्रमाणे या निवडणुकीमध्ये महायुतीने तब्बल अठ्ठ्याहत्तर पैकी साठ जागा मिळवलेल्या आहेत आणि अर्थातच महाविकास आघाडीचा पराभव झालेला आहे. अठरा जागा मिळवण्यात त्यांना यश मिळालेलं आहे. या निकालाचे विश्लेषण आपल्याला करायचे आहे, तर तुम्हाला काय वाटतं, म्हणजे तुम्ही जे अपेक्षित केलं होतं त्याप्रमाणेच हा निकाल आहे का, की महाविकास आघाडीने खरोखरच महाविकास आघाडीचा दारुण पराभव बरा म्हणजे अपेक्षेप्रमाणे दारुण पराभव झाला आणि महायुतीने खरोखरच दणदणीत तुम्हाला वाटत होतं तसे यश मिळवलं? काय सांगता येईल मला? अगोदर सुरुवात करूया.
मुळातच महायुती जी आहे ती महायुती पनवेल महानगरपालिका क्षेत्रामध्ये ऍक्शन मोडवर आलेली, ऍक्शन मोडवर होती आणि महाविकास आघाडी पहिल्याच याच्यामध्ये जे उमेदवार महाविकास आघाडीने दिले होते त्यापैकी सात उमेदवारांनी उमेदवारी अर्ज मागे घेऊन पहिल्याच बॉलमध्ये त्रिफळा उडवला होता महायुतीने महाविकास आघाडीचा.
ओके,
त्यामुळे काही प्रमाणात महाविकास आघाडीचं मनोधैर्य जे आहे ते खचलेलं होतं आणि महायुतीचं मनोबल जे आहे ते वाढलेलं होतं.
ते खचलं होतं. ओके ओके.
त्यानंतर जे उमेदवारी देण्यावरून देण्याच्या संदर्भात महाविकास आघाडीने अनेक चुका केल्या. त्यानंतर त्यांचे शेवटच्या क्षणापर्यंत उमेदवार ठरू शकले नाही. काही ठिकाणी महाविकास आघाडीच्या मैत्रीपूर्ण लढती झाल्या, त्याचा फटका महाविकास आघाडीला बसला. पण महायुतीने जे आहे त्यांची जी प्रचार यंत्रणा होती, म्हणजे स्पेसिफिक महायुतीमध्ये भारतीय जनता पक्षाची जी प्रचार यंत्रणा होती ती खूप स्ट्रॉंग होती आणि त्यांनी स्पेसिफिक ज्या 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 ठिकाणी महायुती महाविकास आघाडीचं प्राबल्य आहे तिथं त्यांनी आपली ताकद लावली आणि ताकद लावून मुख्यमंत्र्यांना त्या ठिकाणी आणलं, चार मंत्र्यांना आणलं आणि अतिशय नियोजनबद्ध शिस्तबद्ध प्रचार केला. त्यामुळे महाविकास आघाडीला जे आहे ते या ठिकाणी पराभवाला सामोरं जावं लागलं आणि महायुतीचा विजय झाला असं मला वाटतं.
तर आपल्याला जर समजा प्रभाग वाईज जर विश्लेषण करायचं झालं तर तुम्हाला लक्षात आहे की प्रभाग एक मध्ये या ठिकाणी महायुतीचे तीन उमेदवार, तर एक महाविकास आघाडीचा आला, दोन मध्ये संपूर्ण महाविकास आघाडीचे चार उमेदवार आले, म्हणजे महा त्या ठिकाणी महायुतीचा दारुण पराभव झाला. प्रभाग तीन मध्ये आपण म्हणूया की त्या ठिकाणी देखील महाविकास आघाडीचे चारही उमेदवार आले, त्या ठिकाणी महायुतीचा या ठिकाणी दारुण पराभव झाला असं म्हणूया. परत चौदा मध्ये तुम्ही म्हणाल तिथे देखील म्हणजे महाविकास आघाडीने अगदी मजबूत यश मिळवलं, तिथे चार उमेदवार आले. बऱ्याच ठिकाणी ज्याप्रमाणे आपण म्हणतो की महायुतीने मोठ्या संख्येने अगदी कळंबोलीमध्ये चारच्या बाराच्या बारा सीट त्यांनी मिळवल्या, सोळा सोळा सीट त्यांनी त्या ठिकाणी मिळवल्या आणि तिकडे बऱ्याच ठिकाणी खारघरमध्ये अनेक प्रभागामध्ये त्यांनी म्हणजे चारच्या चार सीट मिळवल्या असं झालेलं आहे.
सोळा सोळा
तर याचं जर आपल्याला प्रभाग वाईज विश्लेषण करायचं झालं तर म्हणजे प्रभाग एक मध्ये हा निकाल कसा कसा लागला किंवा दोन मध्ये कसा लागला, तीन मध्ये, आपण अशी सुरुवात करूया ना.
दोन मध्ये
कसा
प्रभाग क्रमांक एक ते तीन हा जो आहे तो कायम शेतकरी कामगार पक्षाचा बालेकिल्ला राहिलेला आहे. याचं कारण म्हणजे हा मुस्लिम बहुल परिसर आहे. प्रभाग क्रमांक तीन या ठिकाणी मुस्लिम बहुल पट्टा आहे आणि मुस्लिम बहुल पट्टा असल्यामुळे साहजिकच त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला मतदार जे आहेत ते मतदार सातत्याने नाकारतात. हा एक पारंपरिक मतदार जो आहे तो मतदार भाजपच्या विरोधातला आहे आणि त्या मतदारांनी प्रभाग क्रमांक तीन मध्ये संपूर्ण आपलं मतदानाचं जे पारडं आहे ते पारडं महाविकास आघाडीच्या पारड्यामध्ये टाकलं आणि त्या ठिकाणी महाविकास आघाडी जिंकली. प्रभाग क्रमांक एकचा जर विचार केला तर आपण पूर्वी भाजपचा एकच नगरसेवक त्या ठिकाणी होता आणि या यावेळी भाजपने तीन नगरसेवक त्या ठिकाणी जिंकून आणले. नियोजनबद्ध प्रचार, त्याचबरोबर आमदार प्रशांत ठाकूरांनी त्या ठिकाणी लावलेली ताकद, या सर्व गोष्टींचा परिपाक म्हणजे प्रभाग क्रमांक एक मध्ये त्यांना तीन नगरसेवक जे आहेत ते नगरसेवक निवडून आणण्यास यश मिळालं. प्रभाग क्रमांक दोन मध्ये राम पाटील ज्यांचा ऐनवेळेस भारतीय जनता पक्ष सोडून शेतकरी कामगार पक्षामध्ये प्रवेश झाला. अत्यंत मातब्बर, अत्यंत तुल्यबळ आणि जनमानसात प्रतिमा असणारा उमेदवार शेतकरी कामगार पक्षाला मिळाल्यामुळे तिथे अरविंद म्हात्रे हे माजी नगरसेवक होते, त्यांचं एकत्र ताकद त्या ठिकाणी मिळाली आणि बाळाराम पाटलांच्या होम ग्राउंडवर, होम पिचवरती शेतकरी कामगार पक्षाला विजय मिळाला.
प्रभाग तीन विषय बोलायचं झालं तर म्हणजे त्या ठिकाणी हरेश केणी या ठिकाणी होते, पूर्वी जे भारतीय जनता पार्टीमध्ये होते, पूर्वाश्रमीचे ते स्वतः नगरसेवक होते आणि मधल्या काळात नाराजी नाट्यामुळे तुम्हाला माहिती आहे त्यांनी त्या ठिकाणी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. तिथे देखील खूप मोठ्या प्रमाणात टफ होईल असं बोललं जात होतं आणि म्हणजे हरेश केणी येतील का दुसरे त्यांचे विनोद घरे देतील म्हणजे <clears throat> Bharatiya Janata पार्टीचे असं बोललं जात होतं. इतर लढतीत बाकी विषयी तेवढी चर्चा नव्हती, परंतु ही लढत मात्र खूप टफ होणार असं बोललं जात होतं. प्रत्यक्षात त्या ठिकाणी चारचे चार उमेदवार या ठिकाणी महावि महाविकास आघाडीचे निवडून आले, अर्थात ते काँग्रेसच्या हात या चिन्हावर लढत होते. त्यांच्याविषयी तुमचं काय विश्लेषण आहे?
नाही, हरीश केणी हा काही कच्चा खिलाडी नाहीये. हरीश केणी हे ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सुद्धा पंचायत समितीचे सभापती राहिलेले आहेत, त्यानंतर नगरसेवक राहिलेले आहेत आणि खूप आमदार विवेक पाटलांपासून तर दत्तू शेठ पाटलांपासून तर ते खूप लोकांबरोबर त्यांनी काम केलेलं आहे. खूप हुशार आणि अनुभवी आणि मुसद्दी राजकारणी म्हणून हरीश केनीकडे आपण सर्वजण पाहतात. तर हरीश केणी यांनी भारतीय जनता पक्षातून काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानंतर साहजिकच शेतकरी कामगार पक्षाने इनडायरेक्टली त्यांना डॉमिनेट करण्याचा प्रयत्न केला.
सुरुवातीला बरोबर.
त्यांना महाविकास आघाडीच्या बैठकीत त्यांना एंट्री दिली गेली नाही. त्यानंतर भारतीय जनता पक्षाने सुद्धा त्यांना डॉमिनेट आणि टार्गेट करण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर या ठिकाणी महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जे जिल्हा अध्यक्ष आहेत शहबाज पटेल यांना सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने एबी फॉर्म दिला. Ramzan Shaikh M M I M कडून उभे राहिले. त्यामुळे मुस्लिम मतांचं ध्रुवीकरण करण्याचा या ठिकाणी प्रयत्न झाला, परंतु या सर्व याच्यावरती आघाड्यावरती हरीश केणी यांनी मात केली आणि चारचे चार सीट या ठिकाणी निवडून आणले. यावरून हरीश केनींचं बाजीगीर बाजीगीरत्व हे सिद्ध झालेलं आहे.
तर आपल्याला जर खारघर याविषयी बोलायचं असेल, मागच्या वेळेला अगदी संपूर्ण महावि महायु महायुतीने म्हणूया आपण किंवा भारतीय जनता पार्टी त्यावेळी ती संपूर्ण निवडणूक उमेदवार त्या ठिकाणचे निवडून आले होते. अगदी बाराच्या बारा हे भारतीय जनता पार्टीचे होते. इथे मात्र परत आता लीना गरड यांनी एंट्री करून उबाठा म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचे या ठिकाणी दोन नगरसेवक निवडून आलेले आहेत. तिथं काही नेमकं समीकरण असतील, तिथे दुर्लक्ष झालं का?
ठिकाणी भारतीय जनता सुद्धा अत्यंत नियोजनबद्ध प्रचार केला. भारतीय जनता पक्ष प्रॉपरली लक्ष घातल्यामुळे खारघरला थोडंसं त्यांचं कॅम्पेनिंग आणि बाकी सगळ्या गोष्टी कमी पडल्या, त्यामुळे तिथे लीना गरड निवडून आल्या, उत्तम मोरबेकर निवडून आली, मशाल मशाल त्या ठिकाणी पेटली. पण एकूण जर आपण प्रभाग क्रमांक पाच आणि सहा मध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि शेतकरी कामगार पक्षाचे जर मतदान बघितलं तर ते मतदान खूप मोठ्या प्रमाणात मतदान त्या ठिकाणी झालेलं आहे. म्हणजे भारतीय जनता पक्ष त्या ठिकाणी विजय झालेला आहे, परंतु विरोधकांनी सुद्धा एक चांग त्या ठिकाणी चांगलं मतदान घेतलं. पण प्रभाग क्रमांक चार मध्ये तिथे माजी स्थायी सभा सभापती प्रवीण काळूराम पाटील यांनी खूप चांगलं मतदान घेतलं. जवळपास ते आठ आठ एक हजारांनी सात एक हजारांनी निवडून आले. त्यानंतर त्या ठिकाणी ब्रिजेश पटेल यांच्या पत्नी त्या सुद्धा सात आठ हजार आठशे मतांनी निवडून आल्या. म्हणजे त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाने आपली ताकद दाखवून दिली. एकंदरीत भारतीय जनता पक्षाची जरी ती ताकद त्या ठिकाणी मोठी असली तरी विरोधकांनी घेतलेली मतं जी आहेत ती सुद्धा विचारात घेण्याची निकालावरून गरज आहे असं वाटतं.
ते देखील म्हणजे कळंबोलीच्या विषयी आपल्याला या ठिकाणी बोलायचं. खरं म्हणजे कळंबोलीमध्ये स्वतः सतीश पाटील जे रा, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांचा मुलगा या ठिकाणी होता. सुदाम पाटील जे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आहेत, म्हणजे त्यांना देखील या दोघांना पराभवाचा सामना करावा लागला. आणि कळंबोलीमध्ये म्हणजे स्वतः मुख्यमंत्री आले होते, आदितीताई तटकरे आले होते, इतर पंकजा मुंडे वगैरे या भागामध्ये सगळा त्यांचा प्रचार होता. आणि अशा वेळेला या दिग्गजांचा पराभव झाला आणि भारतीय जनता पार्टीने अगदी बाराच्या सोळाच्या सोळा सीट या ठिकाणी मिळवले. याचं विश्लेषण तुम्ही कसं कराल?
तर कळंबोली म्हटलं तर कळंबोली म्हणजे माथाडी कामगार, माथाडी कामगार म्हटलं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला मानणारा वर्ग, हे असं एक समीकरण गेल्या अनेक वर्षांपासून होतं. आणि मग या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला एक आव्हानात्मक स्थिती होती, परंतु तीच गोष्ट हेरून आमदार प्रशांत ठाकूर असतील, आमदार महेश बालदी असतील, माजी खासदार रामशेठ ठाकूर असतील, त्यांनी स्पेसिफिक या कळंबोलीच्या पट्ट्यावर विशेष लक्ष केंद्रित केलं. प्रभाग क्रमांक सातचा तुम्ही पण अनुभव घेत असाल तर प्रभाग क्रमांक सात मध्ये खूप मोठ्या प्रमाणात मोठं आव्हान काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुदाम पाटील यांनी अमर पाटलांसमोर उभं केलं होतं.
ओके, बरोबर.
पण एक वातावरण निर्मिती केली होती की या ठिकाणी अमर पाटील यांचा पराभव होईल की काय अशा प्रकारची चर्चाही होती, जी होती ती होती चर्चा, आणि सुदाम पाटलांचा विजय होईल की अशी चर्चा होती.
हो हो हो
पण या सगळ्या याच्यामध्ये अमर पाटलांनी राबवलेली यंत्रणा, आमदार प्रशांत ठाकूरांनी त्याच्या पाठीमागे केलेली उभी केलेली ताकद आणि त्यांची भाजपाची स्वतंत्र जी काही वेगळी रणनीती आहे ती रणनीती ज्यांनी मुख्यमंत्र्यांची या ठिकाणी संवाद संवाद सभा एक वेगळ्या पद्धतीने संवाद सभा ठिकाणी आयोजित केली.
सभा आयोजित केली सभा
सगळ्या गृहनिर्माण संस्थांच्या पदाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी बोलवलं. त्यानंतर पंकजा मुंडेंचं रॅली त्या ठिकाणी काढली, आदिती तटकरे येऊन गेल्या, त्याचबरोबर गोपीचंद पडळकर आले होते, परत सार्वजनिक बांधकाम मंत्री आले होते, त्यानंतर शंभूराजे देसाईंनी यासमोर या ठिकाणी मेळावा घेतला होता.
गोपीचंद पडळकर आले होते, हो
मोठ्या प्रमाणात ताकद जी ताकद ती भारतीय जनता पक्षाने लावली, त्यांची स्वतंत्र यंत्रणा, त्याचबरोबर या ठिकाणी आमदार प्रशांत ठाकूरांनी एक एक प्रतिष्ठेची लढाई कळंबोलीत केली होती, त्यामुळे सर्वचे सर्व जागा ज्या आहेत त्या जागा त्या ठिकाणी जिंकून आल्या. प्रभाग क्रमांक नऊ मध्ये शेतकरी कामगार पक्षाला कायम सपोर्ट केलेला आहे, शेतकरी कामगार पक्षाला तिथे सुद्धा म्हणजे वळवले असेल, टेंभोडे असतील, त्यानंतर आसोडगाव असेल, खिडूकपाडा असेल, ही जी शेतकरी कामगार पक्षाचा एक पोषक वातावरण असणारा पट्टा आहे तो पट्टा सुद्धा भारतीय जनता पक्षाकडे गेला, हे हे निकालावरून दिसून येतं.
हो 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 बरं, <clears throat> अजून पुढे जायचं झालं तर आपल्याला कामोठा वगैरे जो आहे, परत प्रभाग चौदा आहे, या सगळ्या ठिकाणी जायचं झालं तर तिथलं विश्लेषण करू शकाल का? म्हणजे काही गोष्टी ऐनवेळीला जे काही जे दावेदार होते तिकिटाचे, उदाहरणार्थ सुनील गोवारी असतील, आपण जसं राम पाटलांच्या विषयी बोललो होतो तसं सुनील गोवारी देखील तिथे दावेदार होते, त्यांनी ऐन वेळेला तिथे त्यांना निवड त्यांना उमे चिन्ह उमेदवारी न मिळाल्याने तरी उबाठामध्ये म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडनं मशाले आदल्या दिवशी जवळपास म्हणजे एकाच दिवसाच्या फरकाने घेतला आणि त्यांनी विजय त्या ठिकाणी मिळवलेला आहे. त्यांच्यासोबत अजून एक त्यांनी एक निवडून आणला. या सगळ्याकडे जर लक्ष द्यायचं झालं किंवा याविषयी जर चर्चा करायची झाली तर काय नेमकं तुमचं विश्लेषण?
तर कामोठ्यात मागे प्रभाग क्रमांक तीन मध्ये दोन शेतकरी कामगार पक्षाच्या उमेदवार नगरसेविका वगळता बाकी सर्व ठिकाणी कामोठ कामोठ्यात भारतीय जनता पक्षाने दोन हजार सतराला यश मिळवलं होतं. या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष शिवसेनेला सोबत घेतलं, आरपीआयला सोबत घेतलं, त्यामुळे प्रभाग क्रमांक बारा मध्ये सुनील गोवारी जे शहर प्रमुख होते त्यांना भारतीय जनता पक्षाला उमेदवारी देता आली नाही, कारण त्यांच्याकडे ऑलरेडी अगोदरच इच्छुकांची संख्या जास्त होती, त्यामुळे त्या ठिकाणी शिवसेनेला त्यांनी उमेदवारी दिली न गेल्यामुळे सुनील गोवारींनी ऐनवेळी मशाल हातामध्ये घेतली आणि त्यांची त्यांच्या पत्नी प्रिया गोवारी यांना निवडणुकी रिंगणात उभं केलं. त्याचबरोबर प्रभाकर कांबळे त्यांना नवीन पनवेलहून या ठिकाणी दोन हजार सतराच्या फॉर्म्युल्याप्रमाणे त्यांनाही या ठिकाणी उमेदवारी द्यावे भारतीय जनता पक्षाने दिली, पण प्रभाकर कांबळे जे आहे त्यांनाही त्यांचा निसटता जो जो आहे तो पराभव या ठिकाणी झाला आणि रितिक्षा गोवारी नावाची एक युवा चेहरा जो होतो, युवा चेहरा कामोठेकरांनी या ठिकाणी निवडून दिला.
गोवारी इथे निवडून आला.
याचं प्रमुख कारण म्हणजे महाविकास आघाडीचे तिन्हीचे तिन्ही उमेदवार जे आहेत ते कामोठे गावामधले होते आणि कामोठे गावातील लोकांनी त्यांना एक शिक्की मतदान या ठिकाणी दिलं आणि त्याचा परिणाम सुनील गोवारी निवडून आले, परत त्यांच्यासोबत रितिक्षा गोवारी निवडून आल्या आणि त्याच्यामुळे त्या ठिकाणी मशाल फुलली. प्रभाग क्रमांक अकराचा जर आपण विचार केला तर त्या ठिकाणी आमदार प्रशांत ठाकूरांचे निकटवर्ती हॅप्पी सिंग यांना उमेदवारी देण्यात आली, त्यांना प्रचंड मोठ्या प्रमाणात विरोध झाला, त्यांच्या विरोधात एक नेरेटिव्ह सेट केला गेला की ते हे आहे ते म्हणजे गुंड आहेत, दमबाजी करतात असं, पण त्यांनी निवडणुकीच्या दरम्यान हॅप्पी सिंगनी कधी कोणाला दमबाजी केल्याचे दिसून आलं नाही.
हो, सेट करण्यात आला होता
आणि हॅप्पी सिंगचं कौतुक याच्यासाठी करावं असं वाटतं की हॅप्पी सिंगनी एक भारतीय जनता पक्षाची यंत्रणा, त्यानंतर आमदार प्रशांत ठाकूरांची यंत्रणा आणि त्यानंतर स्वतःची यंत्रणा लावली आणि हे तिन्ही यंत्रणाच्या माध्यमातून त्यांनी या ठिकाणी सर्व त्यांच्या नेरेटिव्ह त्या नेरेटिव्हचा पराभव केला असं या ठिकाणी एकंदरीत दिसून येतं.
स्वतःची यंत्रणा. पण इतर पनवेल हा विषय असेल म्हणजे ज्याच्यामध्ये मोहल्ला होता किंवा प्रभाग अठरा असेल तिथे अगदी कंप्लीट भारतीय जनता पार्टीचे निवडून आलेले आहेत, परंतु प्रभाग चौदा मध्ये मात्र महा महाविकास आघाडीला यश मिळालं. याविषयी जर थोडंसं विश्लेषण करतात कसं करतात?
प्रभाग क्रमांक चौदा जर आपण विचार करायचं झालं तर प्रभाग क्रमांक चौदा एक वेगळा मत प्रभाग आहे. त्यामध्ये खांदागाव दोन खांदागावचं दोन खांदागाव आहेत, त्यानंतर तो पनवेलचा काही पट्टा आहे आणि खांदा कॉलनीतला काही पट्टा आहे.
खांदा कॉलनी येतोय.
पण या प्रभागामध्ये मुस्लिम मोहल्ले जास्त असल्यामुळे मुस्लिम मोहल्ल्याचं मतदान हे इम्पॅक्टिव्ह असणार, प्रभावकारक असल्यामुळे त्या ठिकाणी लतीफ शेख नावाचा एक चांगला उमेदवार काँग्रेस पक्षाने काँग्रेस पक्षात पूर्वी होते, ते शिट्टी चिन्हावर लढले. लतीफ शेख यांना अनुभव होता आणि भारतीय जनता पक्षाकडून काही नाराज असण्याची शक्यता होती. नाराज लोकांची काही मोठ तिथे त्यांनी बांधली शेतकरी कामगार पक्षाने आणि चारची चार सीट त्या ठिकाणी निवडून आले. मागच्या वेळेस फक्त एकच नगरसेवक त्या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाचा आला होता, आता चारची चार नगरसेवक या ठिकाणी निवडून आले ते आपल्याला पाहावयास मिळत आहे.
बरं, ह्या सगळ्या निकालामध्ये आपल्याला जर ओव्हरऑल विश्लेषण करायचं झालं तर म्हणजे कोणाची ताकद कशी कमी पडली, कोणाची ताकद कशी जास्त झाली. बाळराम पाटलांच्या विषयी बोलायचं झालं किंवा आमदार प्रशांत ठाकूर यांच्याविषयी बोलायचं झालं ते सगळ्यांनी किंवा महेश बालदे असतील, रामशेठ ठाकूर असतील, ही संपूर्ण यंत्रणा यंत्रणा एका ठिकाणी होती आणि इकडे शेतकरी कामगार पक्षाचे बाळराम पाटील असतील, इतर लोक तर म्हणजे जे स्वतः उमेदवार आहेत म्हणजे जिल्हाध्यक्ष लेवलचे जे सगळी मंडळी होती एक तर बबनदादा असतील ते त्यांच्या सुनबाईच्या प्रचारार्थ तिकडे अटकलेले होते, इकडे सुदाम पाटील असतील ते स्वतःच्या प्रचारामध्ये अटकलेले होते, सतीश पाटील असतील ते स्वतःच्या आणि मुलाच्या प्रचारामध्ये अटकलेले होते. थोडक्यात एकीकडे महायुतीने किंवा भारतीय जनता पार्टीने अगदी दिग्गज नेते प्रचारामध्ये या ठिकाणी आणले, परंतु तिथे पाहिलं तर स्टार प्रचारक कोणीच नव्हता. म्हणजे स्वतः बाळराम पाटील एकटेच प्रचार आहे ते संपूर्ण म्हणजे एक ते वीस प्रभागामध्ये ते फिरण्याचा प्रयत्न करत होते.
फिरत होते.
ह्या गोष्टीचं नक्की तुम्हाला जर विश्लेषण करायचं झालं तर काय काय गोष्टी काय सांगता येईल तुम्हाला?
भारतीय जनता पक्षाची ताकद जी आहे, भारतीय जनता पक्षाची एक स्वतःची एक वेगळी यंत्रणा आहे.
हा,
हे त्यांचे बूथ लेवलला लोक आहेत, बूथ लेवल पासून तर बिल्डिंग प्रमुखापर्यंत त्यांची एक वेगळी यंत्रणा, त्यामुळे त्यांना लोकांपर्यंत पोहोचवण्या पोहोचण्यासाठी खूप फार वेळ लागत नाही. या उलट महाविकास आघाडीची स्थिती आहे. मुळातच शेतकरी कामगार पक्षाची प्रचंड मोठ्या प्रमाणात पिछाड झालेली आहे. अनेक लोक त्यांना सोडून गेलेले आहेत, अनेक नगरसेवक सोडून गेलेत, पदाधिकारी सोडून गेलेत आणि या प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा बाळराम पाटलांनी एक, एक हाती जो किल्ला जो आहे तो किल्ला लढवला. प्रत्येक प्रभागामध्ये ते गेले, मग तो शेतकरी कामगार पक्षाचा उमेदवार असो किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा उमेदवार असो किंवा शेत शरद पवार गटाचा उमेदवार असो, त्यांनी ते सगळ्या ठिकाणी त्यांनी प्रचार केला आणि एकंदरीतच त्यांनी मालमत्ता कराचा जो मुद्दा आहे तो मालमत्ता कराचा मुद्दा मांडण्याचा प्रयत्न केला, प्रभावीपणे मांडण्याचा प्रयत्न केला, परंतु तो मुद्दा इतका इम्पॅक्टिव्ह, इतका परिणामकारक ठरला असं वाटत नाही निकालावरून. आणि दुसरीकडे रामशेठ ठाकूर स्वतः शेवटच्या टप्प्यात रामशेठ ठाकूरांनी आता प्रभाग क्रमांक सात मध्ये जर आपण विचार केला स्वतः पायी रॅली केली. ज्या ज्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला थोडंसं काहीतरी कुठेतरी कमी दिसते तिथे रामशेठ ठाकूरांनी हेरून स्वतः त्यांनी ते प्रचार त्या ठिकाणी केला. प्रशांत ठाकूर प्रचारात उतरले, महेश बालदी फार प्रचारात उतरले आहे, पण पडद्याआडून त्यांनी काही सूत्र हलवले असतील, पण ठाकूर पिता पुत्रांनी या ठिकाणी मोठा प्रचार केला. त्यांच्या म्हणजे बाळराम पाटील विरुद्ध प्रशांत ठाकूर अशा लढत या ठिकाणी पाहावयास मिळाली, त्यात प्रशांत ठाकूरांची सरशी झाली.
अशी होती. बरं, दिग्गज नेत्यांच्या पराभवाचं काय कारण कर तुम्हाला सांगता येते? म्हणजे उदाहरणार्थ मी बोललो ना तुम्हाला, सुदाम पाटील असतील, हे असतील, आपला आपले सतीश पाटील असतील, यांच्या पराभवाची काय कारण असेल सांगता?
आता ह्या दिग्गज दिग्गज लोक आहेत, सतीश पाटील असतील, त्यानंतर सुदाम पाटील असतील, ते त्यांच्या पक्षाचे प्रमुख होते आणि प्रमुख असताना त्यांनी त्यांची जी ताकद आहे, त्यांनी जी नियोजन किंवा व्यवस्थापन जे प्लॅनिंग जे आहे ते प्लॅनिंग भारतीय जनता पक्षाच्या तुलनेत कमी पडलं आणि भारतीय जनता पक्षाने प्रॉपरली ताकद या ठिकाणी जास्त लावली.
ओके ओके
प्रभाग क्रमांक सात मध्ये ताकद लावली, मुख्यमंत्र्यांना आणलं, त्यानंतर चार मंत्री आले, गोपीचंद पडळकर आले, शहाजी बापू आले, या सगळ्यांनी प्रचार केला आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून स्ट्रॉंगली प्रचार केला की जो महाविकास आघाडीची सोशल मीडिया कमी कमी ठरली आणि भारतीय जनता पक्षाची सोशल मीडिया जोरात ठरली. त्याचबरोबर नियोजन भारतीय महाविकास आघाडीचे शेवटपर्यंत वाटाघाटी चालल्या होत्या. सुदाम पाटील पक्षाचे जिल्हाध्यक्ष असल्या कारणाने ते त्या याच्यामध्ये गस्त होते, हे होते, हा व्यस्त होते, तरी सुद्धा त्यांनी काही प्रचार जो आपल्या पद्धतीने प्रचार केला आणि पण पण एकूण भारतीय जनता पक्षाचा प्रचार जो आहे तो सरस ठरल्याचा आपल्याला दिसून येतं आणि त्याचा पराभवाचा फटका त्याचा फटका जो आहे तो फटका महाविकास आघाडीला बसल्याचे दिसून येतं, दिग्गजांचा पराभव झाल्याचं दिसून येतं.
ओके गुरफटले होते. बोला, तुम्ही बोलत राहा. अरे एक मिनिट, हॅलो प्लीज, जरा इंटरव्ह्यू चालू आहे, तुम्ही बाजूला होता का? हॅलो जरा यांना प्लीज बाजूला करा. बरं, एकंदरीतच या निवडणुकीमध्ये अनेक मुद्दे या ठिकाणी महत्वाचे म्हणजे प्रचारामध्ये तरी दिसत होते. जसे तुम्ही म्हणाले प्रॉपर्टी टॅक्स असेल, दिबा पाटलांचं नाव विमानतळाला, लोकनेते दिबा पाटलांचं नाव नवी मुंबई विमानतळाला देणं असेल, इतर अनेक मुद्दे होते किंवा धनशक्ती जनशक्ती असं बोललं जात होतं, परंतु प्रत्यक्ष या गोष्टीचा जसा पाहिजे तसा काही रिझल्ट महाविकास आघाडीला मिळाला नाही, याचे काय कारण असेल?
नाही, महाविकास आघाडीची प्रचार यंत्रणाच कमकुवत होती आणि त्यांनी जास्त ज्या पद्धतीनं भाजपचे स्ट्रॉंगली भाजप जितका मजबूत पद्धतीनं याच्यामध्ये मैदानामध्ये उतरला तितकं महाविकास आघाडीला उतरता आलं नाही.
कमकुवत होती, हा,
त्याचबरोबर त्यांनी जे म्हणजे ज्या समस्यांची जी मालिका जी आहे ती मालिका मांडायची पाहिजे होती ती मालिका प्रॉ प्रॉपरपणे लोकांच्या मनावर बिंबवण्यास ते अपयशी ठरले.
ती मांडली नाही.
आणि या उलट भारतीय जनता पक्षाने विकास आणि भविष्यात येणाऱ्या काही गोष्टी, भविष्यात आपण पाणी आणू, भविष्यात आम्ही काय करू, हे लोकांपर्यंत पोहोचवलं, त्यांचा संकल्पनामा लोकांपर्यंत गेला. त्याचबरोबर त्यांचे मुख्यमंत्र्यांचं भाषण इम्पॅक्ट, मुख्यमंत्री संवाद संवादाचा थोडासा परिणाम झाला
हो, त्याच्यामध्ये या या संपूर्ण भागाचे चित्र कसं बदलणार ते अगदी त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं.
आणि भारतीय जनता पक्षाचा पारंपरिक मतदार जो आहे तो मतदार त्यांनी आपल्याकडे खेचण्याचा किंवा आपल्याकडे कसा राहील याचा विशेष प्रयत्न केला.
बरं, एक मुद्दा आहे ना, म्हणजे पैशाच्या बाबतीत बोललं जातं. आता बघा, मी अगदी ग्रामीण भागात राहतो, तर म्हणजे जर बोलत असतील की हे पैसे वाटतात ते पैसे वाटतात, साफ चुकीचे आहे. अगदी दोन्ही पार्टी मजबूत पैसे वाटतात. म्हणजे मधल्या काळात एक खारघरमध्ये पैसे पकडले तेव्हा माझं नाव घेतलं तर ते सागर राजा आला नाही. अरे सागर राजा दररोज पाहतो ना कोण पैसे वाटतो, दोन्ही पार्ट्या कुठेही कमी पडत नाही पैसे वाटण्यासाठी. म्हणजे तक्रारी कोण करतो माहिती आहे का, ज्याच्याकडे पैसे कमी पडले ते तक्रारी करतात. म्हणजे हे हे बोलण्याच्या गोष्टी नाही, पण ते मला माहिती आहे ना, मी त्या भागातच असतो. त्याच्यामध्ये कोणी पैसे कमी वाटले कोणी जास्त वाटले असं अजिबातच नसतं. ज्याला शक्य आहे तेवढं जास्त पैसे वाटण्याचा प्रयत्न केला जातो. आणि अर्थातच शेवटी बाकीची यंत्रणा तुमची कमाईते, म्हणजे निव्वळ पैसा कमायतो आता असाही असाही भाग राहिलेला नाही. तुमची प्रतिमाही चांगली असली पाहिजे, तुम्ही लोकांना अवेलेबलही राहिले पाहिजे आणि तुम्ही मजबूत पैसाही वाटला पाहिजे. ह्याही गोष्टी आता तुल्यबल आहेत. या सगळ्या धनशक्तीविषयी जर बोलायचं झालं म्हणजे धनशक्तीचा नॅरेटिव्ह सेट केला तर ते कितपत खरं आहे? म्हणजे बाकी ठिकाणी शंभर टक्के म्हणजे भारतीय जनता पार्टी अशा पद्धतीने खूप यंत्रणा मजबूत राबवते, हे ॲज अ पत्रकार तुम्हालाही माहिती आहे, मला माहिती आहे, परंतु बाकीचे लोक वापरतच नाही असं म्हणता येईल का?
नाही, बाकीचं वापरतात नाही असं म्हणता येणार नाही. युद्धात सगळं क्षम्य असतं, <laughs> युद्धामध्ये सगळं क्षम्य असतं. आणि सगळ्यात आपण जर पाहिलं तर विरोधकांकडून पण तशा पद्धतीचे झाल्याचं असं बोललं जातं, पण मतदार ज्या पद्धतीनं निवडणुकीच्या अगोदर त्या <clears throat> खाजगी बूथवर म्हणजे राजकीय पक्षांच्या बूथवर उभे राहत होते, मंडपाबाहेर यात्रेसारखे उभे राहत होते, त्यामुळे लोकशाही कुठं चालली आहे हे खूप म्हणजे लोकशाहीला मानणारी लोक आहेत, लोकांनी लोकांसाठी चालवलेलं हे राज्य आहे आणि हे राज्य जर आपल्याला चालवायचं असेल तर ते त्याचं गुप्त मतदान झालं पाहिजे आणि ते आपल्या मनातला नगरसेवक, चांगला नगरसेवक निवडून दिला पाहिजे, अशा प्रकारचं लोकशाहीला अभिप्रेत आहे. परंतु जे आपण हे पाहिलं, ज्या पद्धतीने लोक दोन्ही बाजूने जात होते, दो, दोघांच्या मंडपात जात होते, दोघांच्या कार्यालयात जात होते, दोघांच्याकडून शिल्पा स्लिपा घेत होते.
परंतु हम्म हम्म आणि दोघांकडे सगळ्यांकडनं पैसे घेत होते.
आता आपल्याकडे काही पुरावे नाहीत, कोणी घेतले कोणी नाही, पण या जनशक्ती धनशक्ती यापेक्षा सर्वांनीच त्या ठिकाणी प्रयोग केला असं मला वाटतं आणि जे जितके प्रभावी ठरले त्यांना यश मिळालं.
आता ठीक आहे, ओके. पण प्रभाग एकच्या विषयी थोडंसं बोलायचं म्हणजे राहून गेलं, मी त्या भागातला असल्या कारणाने मला म्हणजे ती गोष्ट सांगता येईल. एक तर सुरुवातीला जागा वाटपामध्ये जो खूप मोठा तिढा होता, म्हणजे बलराम पाटील असतील किंवा त्या ठिकाणी शिवसेना असेल, काँग्रेस असेल, यांच्यामध्ये प्रचंड म्हणजे घासाघीस चालू होती कोणाला. आता प्रभाग एक मध्ये त्या ठिकाणी तिन्ही भारतीय जनता पार्टीला मिळाले आहेत. तिथे जे अपक्ष उमेदवार होते दक्षता साक्षता सॉरी साक्षता म्हात्रे, अर्थात ती संतोष म्हात्रे यांनी ती मुद्दामच त्यांना सीट न मिळाली, त्यांनी तिथे ती उमेदवार दिली होती. अपक्ष उमेदवार असून त्यांनी चार हजारच्या वरती मतं खाल्ली, म्हणजे साडेचार हजार. अर्थातच त्याच्यामुळे तिथे जो रामदास पाटील यांची जी सून होती त्यांना पराभवाचा सामना करावा लागलेला आहे. म्हणजे अशा अशा पद्धतीने गणित चुकलेलं असं म्हणूया. मागच्या वेळची नगरसेवक जे संतोष भोईर होते ते एकटेच निवडून आले होते मागे, आणि आता उलट झालं, आता त्यांचा एकट्यांचाच पराभव झाला आणि इथे महायुतीचे उमेदवार या ठिकाणी निवडून आले. त्याविषयी जर बोलायचं झालं किंवा राम पाटलांच्या विषयी बोलायचं झालं तर तुम्हाला नाही वाटत का म्हणजे ऐन वेळेला ज्या चुका केल्या, म्हणजे उदाहरणार्थ जर संतोष म्हात्रेंना तिथे सीट दिली असती कदाचित तर निश्चितच त्यांची साडेचार हजार मतं ही इतर ठिकाणी त्यांना त्यांना मजबूती मिळाली असती. राम पाटलांच्या विषयी बोलायचं झालं तर त्यांना हायेस्ट मतं मिळाले आहेत त्या प्रभागामध्ये. अर्थातच ती मते भारतीय जनता पार्टीला मिळाली असं नाही म्हणता येणार का तुम्हाला? शंभर टक्के
मुळात ही निवडणूक जी आहे स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक ही व्यक्तिनिष्ठ असते, पक्ष तर आहेच पण व्यक्तिनिष्ठ असते.
बरोबर,
तर प्रभाग क्रमांक एकचा जर आपण विचार केला तर तो महाविकास आघाडी दावा सांगून होती, पण महाविकास आघाडीला जागा वाटपामध्ये खूप वेळ गेला.
हो बरोबर.
त्यानंतर तिथे जागा वाटपामध्ये वेळ गेला, प्रचार यंत्रणा राबवण्यास वेळ गेला, परिचय पत्रक पोहोचवण्यास वेळ गेला, आपले मुद्दे सांगण्यात वेळ गेला, बाकीच्या यंत्रणा राबवण्यात वेळ गेला. त्या तुलनेत शेतकरी कामगार पक्षाच्या तुलनेत भारतीय जनता पक्षाने तिथे आपली ताकद लावली आणि एकूण सगळी राजकीय समीकरण आहे ते समीकरण मागच्या चुकांचा माग मागच्या दोन हजार सतराला ज्या चुका झाल्या ज्या त्याच्यातून धडा घेऊन त्या ठिकाणी यंत्रणा लावली आणि महाविकास आघाडी जे आहे ते महाविकास आघाडीला तिथे पराभूत करण्याचा यशस्वी प्रयत्न केला.
बरं, मला काय म्हणायचं की भविष्यातल्या राजकारणाविषयी जर बोलायचं झालं तर हे भविष्यात महाविकास आघाडीने काय म्हणजे बोध घेतला पाहिजे, शेतकरी कामगार पक्षाने पर्टिक्युलरली काय बोध घेतला पाहिजे? कारण मागच्या वेळेला जसा मोठा पराभव झाला होता तसा पुन्हा एकदा पराभवाचा सामना करावा लागलेला आहे. अगदी एक गोष्ट बघा ना की आता ज्या नॅशनल न्यूजला येतात म्हणजे ज्या चर्चा चालू आहे त्याच्यामध्ये महाविकास आघाडीमध्ये शिवसेनेचं नाव घेतलं जातं, बाबा त्यांच्या सीट एवढ्या आल्या, काँग्रेसच्या सीट एवढ्या एवढ्या आल्या, परंतु प्रत्यक्षात शेतकरी कामगार पक्षाच्या हातामध्ये खूप मोठा वाटा आहे. म्हणजे शेतकरी कामगार पक्ष जर यांच्यासोबत नसता तर एवढ्या सीट आल्या असत्या का त्यांच्या? परंतु शेतकरी कामगार पक्षाचं इतर मध्ये नाव घेतलं जातं, त्यांचं नाव घेतलं जात नाही. तुम्हाला वाटत का सगळ्या गोष्टी आता त्याचे बोध घेण्याची गरज शेवटला आलेली असं वाटत नाही तुम्हाला?
सागर, शेतकरी कामगार पक्ष हा राज्यातला प्रमुख विरोधी पक्ष होता एकेकाळी.
हो.
शेतकरी कामगार पक्ष हा शेतकरी आणि कामगारांचा पक्ष म्हणून समजला जायचा, लढावयांचा पक्ष म्हणून समजला जायचा, संघर्ष करणाऱ्यांचा पक्ष म्हणून समजला जायचा. ज्या दिबा पाटलांनी खूप मोठं आंदोलन, खूप मोठ्या प्रमाणात इतिहास घडवला, खूप मोठ्या प्रमाणामध्ये संघर्ष केला आणि एक वेगळी समाजाला एक आंदोलन कसं करायचं आणि आंदोलनातून कसं भूमिपुत्रांना न्याय द्यायचं हे दिबा पाटलांसारख्या, दत्ता पाटलांसारख्या, त्यानंतर दत्तूशेठ पाटलांसारख्या नेत्यांनी दाखवून दिलं होतं आणि एक एन डी पाटलांसारख्या नेत्यांनी दाखवून दिलं होतं. परंतु दिवसेंदिवस जशा पद्धतीनं कालांतरात शहरं वाढत गेली, त्यानंतर वेगळ्या राजकीय समीकरणं बदलत गेली, स्थित्यंतर झाली, त्या प्रमाणात शेतकरी कामगार पक्ष बदलला नाही आणि न बदलल्यामुळे मोठ्या प्रमाणात वाताहत झाली, अनेक लोक सोडून गेली आणि दुसऱ्या पक्षात ती स्थिरावली आणि जास्त प्रमाणात पदाधिकारी नसल्यामुळे, एक मॅन पॉवर नसल्यामुळे, मनुष्यबळ नसल्यामुळे मुळातच शेतकरी कामगार पक्षाला त्या ठिकाणी यश मिळवण्यात खूप अडचणी येत आहेत. पारंपरिक मतदार आहे तो मतदार आपल्याकडे ठेवण्यासाठी सुद्धा शेतकरी कामगार पक्षाला अनेक ठिकाणी अडचणी येतात. तर शेतकरी कामगार पक्षातले ध्येय धोरणं आपले नवीन काळानुसार बदलली गरजेचं आहे आणि शेतकरी कामगार पक्षच हा आपल्या पनवेल परिसरामध्ये, रायगड जिल्ह्यामध्ये हा प्रमुख विरोधी पक्ष पक्ष आहे.
विरोधी पक्ष होता, बरोबर.
फक्त त्यांना वेगळा सगळ्यांना सोबत घेऊन जाणं.
नाही, चिन्ह देखील खूप मोठा फॅक्टर होतो ना, नाही का?
हा, शेतकरी कामगार पक्षाचं चिन्ह जे आहे ते गोठवण्यात आलं, कारण मतदानाचं ते एक क्रायटेरिया जो असतो निवडणूक आयोगाचा, त्यामध्ये त्या याच्यामध्ये न असल्यामुळे शेतकरी कामगार पक्षाचं चिन्ह गोठवलं गेलं.
हो
पहिले चिन्ह मिळणं खूप महत्वाचं आहे. चिन्ह जर असेल तर तुम्हाला चिन्हावरती मतदान दहा वीस टक्के मतदान जे आहे ते मतदान तुम्हाला चिन्हावर होतं, त्यामुळे चिन्ह खूप महत्वाचं आहे. <clears throat> त्याच त्याचबरोबर तुमचं संघटन ताकद जी आहे, तुमची ग्राउंड लेवलला जी कार्यकर्त्यांची फळी आहे ती फळी पुन्हा निर्माण करण्याची गरज आहे. त्यासाठी त्यांना त्यांच्या स्वतःची ध्येय धोरणं ते बदलणं गरजेचं आहे.
बरं, <clears throat> आता म्हणजे आपल्याला समारोपच करायचा आहे खरं म्हणजे की आगामी पंचायत समिती, जिल्हा परिषद ह्या देखील निवडणूक आलेल्या आहेत. तुम्हाला वाटतं का या सगळ्याचा परिणाम आता पुढील निवडणुकीवर देखील होऊ शकतो?
नाही, आता आपण नगर याची उरण नगर परिषदेच्या निवडणुकीचं बोलले की पुनरावृत्ती पनवेलला होईल अशा प्रकारचं सांगितलं जात होतं. प्रत्येक ठिकाणचं आता जसं महेश बालदींनी सांगितलं की प्रभाग क्रमांक तीन जो आहे त्या तीन पनवेलचा तीन त्या ठिकाणची लोकसंख्या जित मतदारसंख्या जितकी आहे तितकी उरणला मतदारसंख्या पूर्ण नाहीये. तर प्रत्येक ठिकाणचं वातावरण वेगळं असतं, प्रत्येक ठिकाणची स्थिती वेगळी असते, प्रत्येक ठिकाणचे प्रश्न वेगळे असतात, प्रत्येक ठिकाणच्या मतदारांची मानसिकता वेगळी असते. त्यामुळे पनवेल महानगरपालिकेच्या निकालाचा परिणाम फारसा दूरगामी परिणाम हा पंचायत समिती जिल्हा परिषदेवर होईल असं फारसं वाटत नाही. पण बदललेली समीकरणं, बदललेली स्थिती आणि एकूण शेतकरी कामगार पक्षाची झालेली पिछाड यामुळे भारतीय जनता पक्षाला ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजेच पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेमध्ये यश मिळवण्याच्या आशा पल्लवित झालेल्या आहेत.
तर बरं, <clears throat> शेवटचाच प्रश्न आहे, ह्या निकालामुळे आता भारतीय जनता पार्टीला अर्थात खूप मोठे यश मिळालं आहे, त्याच्यामध्ये म्हणजे आमदार प्रशांत ठाकूर असतील, माजी खासदार रामशेठ ठाकूर असतील म्हणजे किंवा महेश बालदी असतील, या यांचा देखील खूप मोठा, परंतु आता एवढं मोठं जर या ठिकाणी त्यांना <clears throat> म्हणजे मॅन्डेट मिळालेलं आहे तर तुम्हाला काय वाटतं ते सगळ्या या गोष्टीचा परिणाम निश्चितच विकासाकडे झालेला पाहिजे किंवा ती एकाधिकारशाही असं होईल असं दिसतं का तुम्हाला? वाटू वाटू शकेल का?
नाही, लोक विरोधात मिळालेलं जे मतदान आहे ते मतदान कमी झालेलं नाही, विरोधात मतदान झालेलं आहे.
हां,
त्यानंतर जी विरोधातली लोक ताकदीची लोक निवडून गेलेत, हरीश केने असेल, लतीफ शेख असतील, राम पाटील असतील, अरविंद म्हात्रे असतील, लीना गरड असतील, हे तुल्यबळ आहेत आणि त्यांचं आवाज जो आहे तो आवाज सभागृहामध्ये बुलंद होईल.
अरविंद म्हात्रे आहेत
तुमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारची आंदोलन आहेत, संघर्ष आहेत, लढे आहेत, वेगळे म्हणजे सर्वसामान्य जनता सुद्धा रस्त्यावर उतरू शकते आपल्या स्वतःच्या न्याय हक्कासाठी. त्यामुळे एकाधिकारशाही ते करतील किंवा त्यांना जनता करून देईल किंवा विरोधक करून देतील असं मला वाटत नाही.
असं काय असं आहे. पण आता महापौर पदासाठी किंवा विरोधी पक्ष नेत्या पदासाठी देखील खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ना, म्हणजे अर्थात विरोधी पक्ष नेत्यासाठी या ठिकाणी तुम्हाला तर दिसतंय की बाबा सगळ्यांचे सीट निवडून आलेले आहेत तिथे, म्हणजे महा महाविकास आघाडीचे महापौर पदासाठी काही नावं चर्चेत आहेत, हे सांगता येतील का कोण चर्चेत आहे तुम्हाला वाटतं किंवा विरोधी पक्ष नेता कसा असला पाहिजे?
तर महापौर पदासाठी मागच्या वेळेस महापौर पदासाठी दोन आरक्षण निघाले आहेत, सर्वसाधारण महिला आणि अनुसूचित जाती महिला. त्यामुळे यावेळी जे आरक्षण निघेल तर ते ओबीसी पुरुष किंवा ओबीसी किंवा सर्वसाधारण पुरुष म्हणजे सर्वसाधारण असे दोन आरक्षण निघतील. आणि त्याच्यामध्ये आता नेमकं ठाकूर फॅमिलीचं जवळचं कोण आहे, कारण आता परेश ठाकूर सभागृहामध्ये नाही आहेत, त्यामुळे एकूण सगळ्यांवर कंट्रोल ठेवण्यासाठी एक हे ठेवण्यासाठी त्यामुळे विश्वासातला आणि तो पण मातब्बर असला पाहिजे.
ओके, स्वतः बरोबर, कोणतरी जवळचा. ओके.
म्हणजे त्याला सभागृहात जेव्हा सर्वसाधारण सभा होईल, जेव्हा सभा होईल त्या सभेत त्याला ती सभा व्यवस्थितपणे हँडल करता आली पाहिजे. या सगळ्या गोष्टींचा विचार करून ते आपला महापौर जे आहे ते महापौर ठरवतील. पहिलं आरक्षण आणि आरक्षणानंतर मग ते नावं चर्चेले जातील असं मला वाटतं.
<clears throat> विरोधी पक्ष नेता याविषयी काय तुम्हाला असं वाटतं, काय असलं पाहिजे?
तर मागच्या वर्षी विरोधी पक्ष नेत्या पदावरून तर हरीश केनेंनी पक्ष सोडला होता. आता याच्यात पण काँग्रेसला सीट्स आले आहेत, सिट्टीला सीट मिळाले आहेत, त्यानंतर मशालीला सीट्स मिळाले आहेत.
किती मिळाले आहेत?
त्यांच्यात आता त्यांच्यात पण संघर्ष होण्याची शक्यता की आम्हाला विरोधी पक्ष नेता का तुम्हाला विरोधी पक्ष नेता, पण त्यांच्यातून बाळूराम पाटील असतील का त्यांचे नेते असतील, समन्वय साधून काही एखादी फॉर्म्युला ठरू शकतील आणि त्या फॉर्म्युलानुसार विरोधी पक्ष नेता ठरेल असं मला वाटतं.
ओके. <laughs> तर ही चर्चा आपण पत्रकार आणि ज्येष्ठ राजकीय विश्लेषक सॉरी राजकीय विश्लेषक अजून ज्येष्ठपर्यंत नाही पोहोचलो आपण, <laughs> राजकीय विश्लेषक नाना करंजुले यांच्याकडनं ऐकलेली आहे आणि निश्चितच त्यांनी आपल्या मार्मिक शैलीमध्ये हे सगळं विश्लेषण केलेलं आहे. राजकारणाचा त्यांचा गाढा अभ्यास आहे, अनेक वर्षांपासून पत्रकार पत्रकारिता क्षेत्रात असून या ठिकाणचे सर्व राजकीय नेते मंडळी असतील किंवा पदाधिकारी असतील त्यांच्याशी त्यांचा कायमस्वरूपी संवाद होत असतो आणि निश्चितच या सगळ्या बा बाबी त्यांच्या त्यांना चांगल्या माहिती असल्या कारणाने त्यांनी या बाबतीत जे विश्लेषण केलेलं ते तुम्हाला कसं वाटलं त्याबाबतची तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. व्हिडिओ जर्नलिस्ट यासीन खानसह सागर राजे, Prabhat Parv News करता कळंबोली. धन्यवाद.